नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी जीवाजवळ बसलेली असते. ती जीवाला उठवण्याचा प्रयत्न करते आणि जीवाशी बोलत असते. नंदिनीने जी बेजबाबदारपणा केला आहे त्याबद्दल ती बोलत असते. तर इकडे नंदिनी वडाच्या झाडाची पूजा करत असते. जीवाने आपल्यासाठी आत्तापर्यंत काय काय केलं हे तिला आठवतं आणि नंदिनी ठरवते की आज मी माझ्या नवऱ्यासाठी सावित्री बनणार आणि त्याला शुद्धीवरती आणूनच राहणार. ती देवाकडे प्रार्थना करत असते. नंदिनीच्या पायाला लागले त्यामुळे तिला धड चालताही येत नाही, पण तशा अवस्थेत सुद्धा ती जीवासाठी पूजा करते. नंदिनीची पूजा होत येते आणि जीवा इथे शुद्धीवर यायला लागतो. जीवाचा हात घड्याळावर पडतो आणि त्यामुळे ते बटन दबलं जातं. इथे नंदिनी पूजा करत असते आणि तिच्या हातातलं घड्याळ वाजतं. नंदिनी खूप खुश होते, देवाचे आभार मानते. तर इकडे जीवाने डोळे उघडलेले असतात. मानिनी म्हणते, जीवा हे बघ मी तुझी आई, तुला बरं वाटतंय ना? जीवा उठल्या उठल्या आधी नंदिनीचंच नाव घेतो. जीवा विचारतो, नंदिनी कुठे? मानिनीला आठवतं की आपण नंदिनीला हाकलून लावलं होतं, जीवाच्या जवळ सुद्धा येऊ दिलं नव्हतं. मानिनीला खूप वाईट वाटतं, आपण जे वागलो त्याचा तिला पश्चाताप होत असतो. जीवा म्हणतो, आई नंदिनीला आवाज दे, नंदिनीला बोलव. मानिनी लगेच नंदिनीला फोन लावते. इथे नंदिनीची पूजा होते आणि ती निघालेली असते. मानिनीचा फोन येतो, नंदिनी तो फोन घेते. नंदिनी फोन घेते आणि विचारते, आई जीवांना शुद्ध आली आहे ना? मानिनी म्हणते, हो त्याला शुद्ध आली आहे आणि तो तुझंच नाव घेतोय. नंदिनी म्हणते, हो मी आलेच, लगेच येते. नंदिनी पुन्हा एकदा देवाचे आभार मानते आणि लंगडत लंगडत तिथून निघते. थोड्या वेळाने नंदिनी धावत पळत घरी येते. नंदिनी मानिनीला म्हणते, आई जीवा. मानिनी म्हणते, त्याने डोळे उघडलेत. नंदिनी धावत धावत त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या पायाला लागलेलं असतं ते पायाचं दुखत असतं. मानिनी विचारते, नंदिनी पायाला काय झालंय? नंदिनी म्हणते, काही नाही, प्रदक्षिणा मारण्याआधीच पायात काच घुसली. मानिनी नंदिनीला बसायला सांगते आणि तिच्या पायाला काय लागले, किती लागले हे बघते. नंदिनी म्हणते, एवढं काही नाही झाले, बारीकशी काच घुसली आहे. मानिनी म्हणते, नंदिनी तुझ्या पायात काच घुसली आणि तरी तू पूजा? नंदिनी म्हणते, हो आई, पूजा करायलाच हवी होती ना. इथे सुद्धा बायको म्हणून मी कमी पडले असते तर कसं चाललं असतं? मला जीवांसाठी पूजा करावीशीच वाटली म्हणून मी केली. मानिनी रडते, तिला पश्चाताप होत असतो. नंदिनी म्हणते, आई काय झाले, तुम्ही दुखावला गेलात का? माझ्या बोलण्यामुळे दुखावला गेलात का? मी काही चुकीचं बोलले का? आई सॉरी, तुम्हाला दुखवावा हा हेतू नव्हता. मानिनी म्हणते, नंदिनी मला माहिती आहे कधीच कोणीच दुखावलं जाणार नाही याची काळजी तू घेतेस, पण मी कशी वागले तुझ्याशी, कसं बोलले, वाटेल ते बोलले तुला मी, खरंच सॉरी, मनापासून सॉरी, मला मोठ्या मनाने माफ करशील ना? मानिनी हात जोडून नंदिनीची माफी मागते. नंदिनी म्हणते, आई हे काय करताय तुम्ही आणि माफी वगैरे कशाची मागताय? हे असं काही करू नका प्लीज. मानिनी म्हणते, नाही ग नंदिनी, बोलू दे मला, माफी मागू देत, खरंच माझं चुकतंय ग.
आणि तुला माहिती आहे का, माझं भानच हरपलं होतं. मी काय बोलते काय नाही माझं मलाच कळत नव्हतं. अगं जीवाला त्या अवस्थेत बघून माझ्या छातीत एकदम धस्स झालं होतं. मी घाबरून गेले होते, संताप संताप झाला होता आणि तो सगळा राग मी तुझ्यावर काढला. नंदिनी सॉरी, खरंच सॉरी. नंदिनी म्हणते, आई शांत व्हा तुम्ही, मी तुम्हाला समजू शकते. तुमचा तेव्हाचा राग हा साहजिकच होता आणि शेवटी माणूस आपल्याच माणसावर चिडतो. मी तुमचा राग समजू शकते. मानिनी म्हणते, thank you so much, खरंच तूच मला समजून घेऊ शकते. बाकी घरात कोणाला कळत नाही आहे. आई म्हणून मी इतके का घाबरले, मला इतका राग का आला? नंदिनी तुला माहिती आहे, अगं ताप हा जीवाचा शत्रू आहे. त्याला ताप आला ना की साधासुद्धा ताप येत नाही, तो ताप अगदी त्याच्या डोक्यात जातो आणि त्यामुळे मला भीती वाटत होती. मला जेव्हा कळलं ना की त्याला ताप आलाय, त्याला तो शुद्धीवरती नाही, तो आगीमध्ये पडलाय, तेव्हा खरंच मला कसं तरी झालं आणि मी सगळा राग तुझ्यावर काढला. मानिनी रडत असते, नंदिनीची माफी मागते. जीवाला जेव्हा बरं नव्हतं तेव्हा तिला काय वाटत होतं हे सगळं बोलून दाखवते आणि नंदिनी तिला समजून घेते. मानिनी म्हणते, नंदिनी कुठून एवढा समजूतदारपणा आणतेस तू? नंदिनी म्हणते, तुमच्यासारख्या आईच्या संस्कारातूनच. मानिनी नंदिनीचं कौतुक करते आणि पुन्हा एकदा तिची माफी मागते. मानिनी म्हणते, खरंच सॉरी, मी तुला वाटेल ते बोलले. नंदिनी म्हणते, आई तुम्ही सारखं सारखं सॉरी म्हणालात ना तर मी तुमच्यावर रागवे ना. नंदिनी मानिनीला मिठी मारते, दोघींनाही चांगलं वाटतं. तर इकडे काव्या पार्थ दोघंही पूजा करायसाठी आलेले असतात. पूजा करताना पार्थ काव्याची मदत करत असतो आणि प्रेमाने तिच्याकडे बघत असतो. काव्या हे सगळं नोटीस करत असते. काव्या धागा गुंडाळायला घेते. पार्थ म्हणतो, काव्या कसला विचार करताय? अहो मी तुम्हाला मदत केली आहे, पण आता तुम्हालाच आता वडाला पू फेऱ्या माराव्या लागतील आणि धागा गुंडाळावा लागेल. काव्या म्हणते, पार्थ खरंच या सगळ्याला काही अर्थ असतो का? म्हणजे वडाला धागा गुंडाळून कुणाचं आयुष्य वाढत असेल का? गेली वर्षानुवर्ष बायका हे व्रत करतात, पण कशासाठी? एरवी या झाडाकडे कोणी ढुंकून बघणार नाही, कोणी पाणीसुद्धा घालणार नाही. पण आज आज सगळ्या बायका या झाडाची पूजा करतात. हे कसं असतं ना, वर्षभर संसार कसाही चालू देत, कोणी त्याच्याकडे बघणार नाही. भांडणं झाली तरी ती कोणी सोडवायला येणार नाही, कोणी कशाची कधी दखल घेणार नाही. पण ॲनिव्हर्सरीच्या दिवशी ते कपल आयडियल कपल असल्यासारखे सगळे त्यांना ट्रीट करणार. खरंच पार्थ, या झाडाभोवती फेऱ्या मारून काही घडत असेल का? आणि अजून एक गोष्ट, फक्त बायकाच हे व्रत का करणार, पुरुष हे व्रत का नाही करणार? पुरुषांना असं वाटत नाही का की त्यांच्याही बायकांचं आयुष्य वाढावं? पार्थ तिच्याकडे बघत राहतो. तर इकडे मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी, मी जाते आता वटपौर्णिमेची पूजा करून येते. ताप उतरलाय जीवाचा, तो शुद्धीवर सुद्धा आलाय, अशक्तपणा सुद्धा आहे त्याला. पण हो नंदिनी, त्याने जेव्हा डोळे उघडले ना तेव्हा त्याने आधी तुझं नाव घेतलं होतं. नंदिनी खूप खुश होते. नंदिनी म्हणते, आई मी पटकन त्यांना भेटून येते. मानिनी म्हणते, नाही जायचं नाही आहेस तू. नंदिनी म्हणते, असं का बोलताय तुम्ही? मानिनी म्हणते, तूच म्हणाली होतीस ना की जीवा शुद्धीवर आल्यावर तुम्ही माझा हात धरून वरती रूमपर्यंत घेऊन जाल, विसरलीस का? नंदिनी, तू आजच्या काळातली आधुनिक सावित्री आहेस. तुझ्या प्रेमामुळे, तुझ्या प्रार्थनेमुळे जीवा आज शुद्धीवर आला. आता मीच काय, तुला त्याच्यापासून कोणीही दूर ठेवू शकणार नाही. चल जीवाकडे. मानिनी नंदिनीचा हात धरते आणि तिला वरती रूमपर्यंत घेऊन जाते. तर इकडे काव्या वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून त्याला धागा गुंडाळणार असते. पार्थला ती प्रश्न जे पडलेले आहेत ते विचारते. पार्थ त्या प्रश्नाची उत्तरं देत असतो आणि त्यासोबतच काव्याच्या हातातला धागा हातात घेऊन दोघंही जोडीने त्याच वडाच्या झाडाला फेऱ्या मारतात, प्रदक्षिणा घालतात आणि धागा गुंडाळतात. पार्थ म्हणतो, मलाही तुमच्यासारखे लहानपणी प्रश्न पडायचे. पार्थ उत्तर देताना बायकांचं कौतुक करतो आणि तो काव्याला म्हणतो, मी खरं सांगू का, मला हे व्रत करायला नक्कीच आवडलं असतं. काव्या म्हणते, काय तुम्ही आणि हे व्रत करणार, तुम्हाला आवडणार हे करायला? पार्थ म्हणतो, का नाही जमणार, मला तर नक्कीच आवडेल हे व्रत करायला. गुडघ्यावर बसून प्रपोज करणं एकदम सोपं आहे, पण गुडघ्यावर बसून एकशे आठ प्रदक्षिणा मारणं खूप कठीण आहे. काव्या म्हणते, म्हणजे आता आपल्याला एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या आहेत? पार्थ म्हणतो, नाही एकशे आठ नाही, आता आपल्याला फक्त सातच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. दोघं जोडीने पूजा करतात आणि जोडीने प्रदक्षिणासुद्धा घालतात, धागा गुंडाळतात आणि गप्पा मारता मारता काव्याला कळत नाही की पूजा कधी झाली. तर इकडे मानिनी नंदिनीला जीवाजवळ घेऊन येते. मानिनी जीवाला आवाज देते आणि म्हणते, जीवा नंदिनी आली आहे. जीवा डोळे उघडतो आणि नंदिनीला समोर बघतो. नंदिनी विचारते, जीवा आता बरं वाटतंय ना? जीवा मान डोलावतो आणि हो म्हणतो. मानिनी म्हणते, नंदिनी सॉरी, हीच तुझी जागा आहे जीवाजवळ आणि तू त्याची काळजी घेऊ शकतेस, तू त्याला सांभाळू शकतेस, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. मानिनी जीवाला म्हणते, जीवा डोळे उघडल्या उघडल्या तू नंदिनीचं नाव घेतलं होतंस ना, आता मन मोकळेपणाने तिच्याशी बोल. मानिनी निघून जाते. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा हॅपी बर्थडे, आता बरं वाटतंय ना, त्रास होत नाहीये ना, खूप दुखत नाहीये ना तुम्हाला? जीवाला आठवतं की आपण टॅटू जाळला होता आणि काव्याचं नाव आपल्या आयुष्यातून कायमचं पुसून टाकलं होतं. जीवा विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्या दोघंही बोलत असतात. काव्या म्हणते, पार्थ आता मी करू का पूजा? पार्थ म्हणतो, सात जन्मासाठी मला मागून झाले, आता काय चौदा जन्मासाठी मला मागताय का देवाकडे?
अहो काव्या, माझे विचार ऐकत ऐकत तुम्ही सात फेरे पूर्णसुद्धा केलेत. तुमचं लक्ष नव्हतं पण माझं लक्ष होतं. मी पूजा करताना देवाकडे तुम्हाला सात जन्मासाठी मागून घेतले. काव्या पार्थकडे बघत राहते. तर इकडे जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी फार्म हाऊसमध्ये जे झालं ते? नंदिनी म्हणते, हो सगळं कळलंय. तुम्ही हे सगळं काव्यामुळे केलं ना? जीवा घाबरतो. काव्याने नंदिनीला सगळं सांगितलं का काय असं त्याला वाटत असतं.